नाशिकच्या चांदवड तालुक्यातील दहेगावमध्ये रस्त्याची दुरवस्था झाली आहे. परिसरातील विद्यार्थ्यांना शाळेमध्ये जाताना दररोज खड्ड्यांमधून चिखल तुडवत जावं लागतंय. या खराब रस्त्यामुळे ग्रामस्थ हैराण झालेत आणि त्यामुळे रस्ता तात्काळ दुरुस्त करावा अन्यथा 15 ऑगस्टपासून उपोषणाला बसू असा इशारा इथल्या ग्रामस्थांनी दिलेला आहे. या चिमुकल्यांना शाळेपर्यंत पोहोचण्यासाठी हा चिखल तुडवावा लागतोय.
या ठिकाणी दहेगाव ते एकलव्य नगर या वस्तीवरून जिल्हा परिषद शाळेमध्ये अनेक विद्यार्थी या ठिकाणी येतात.
दहेगाव ते एकलव्य नगर जो रस्ता आहे तो अत्यंत दुरावस्था झालेला आहे. त्याच्यामुळं त्याचा सर्वाधिक त्रास लहान मुलांना होतो. शेतकरी येता जातात त्यांना तर त्रास होतोच, पण लहान मुलांना इतका त्रास होतो का मुलं खड्ड्यात पडतात, कधी कधी त्यांना साप आडवा जातो, पाणी असल्यामुळं मुलं घाबरून पळून जातात. त्याचा परिणाम त्यांच्या जीवनावर झाला, शैक्षणिक जीवनावर त्याचा मोठा परिणाम झाला. कारण ही भावी पिढी घडणार आहे, ती जर अशा पद्धतीनं असेल तर त्यांच्या जीवनावर त्याचा मोठा परिणाम होतो. आमचा शासन दरबारी एकच विनंती का हा रस्ता चांगल्या पद्धतीचा बनवून द्यावा, ही आमची विनंती.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.